समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
अमेरिकेनं भारतावर अतिरिक्त 25% टॅरिफ अर्थात आयात शुल्क लावण्याची घोषणा केली आहे. म्हणजेच एकूण 50% टॅरिफ भारताला द्यावा लागेल. या घोषणेनंतर देशातील आणि राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र डागण्यास सुरुवात केली आहे. पाहुयात.
धोक्यात आणलेली आहे. हा सगळ्यात मोठा भाग आहे. दुर्दैवाने म्हणेन की इथला विरोधी पक्ष कुठलाही असो, तो त्याला लखवा मारलेला आहे आणि लखवा मारला असल्यामुळे भारताला घेरण्याच्या भूमिकेमध्ये जग असताना कुणामुळे, तर नरेंद्र मोदी एकट्यामुळे. जनतेला माझं आव्हान राहणार आहे की व्यक्ती की देश हा आता प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. देशाला वाचवायचं असेल या घेरण्यापासून जर वाचवायचं असेल तर यापुढे नरेंद्र मोदींच्या पक्षाला सत्तेवरती येऊ देता कामा नये, हे लक्षात घ्या. उद्या तो 1000चे 10,000 सुद्धा वाटेल. आज तो कंट्री लिकर वाटतोय, उद्या तो असताना स्कॉचच्या बॉटलही वाटेल. त्याला बळी पडलात तर देशाला बळी कराल, हे लक्षात घ्या. जेवढं समजावून सांगण्याचं तेवढं आम्ही समजावून सांगतो आहोत. शेवटी आता देशवासी हा मतदार आहे, तो शानपणाने वागेल की दारुड्यासारखा वागेल हे त्यांनीच ठरवायचं आहे.
कोण पर्याय कोण देऊ शकतो? राहुल गांधी?
माझं म्हणणं आहे, पर्याय गेला खड्ड्यात. तुम्हाला वाचवायचा देश आहे आणि कोणापासून वाचवायचा आहे तर नरेंद्र मोदीपासून वाचवायचा आहे आणि त्याच्या पक्षापासून वाचवायचा आहे. त्याला घालून टाका. 140 कोटीमध्ये कोणतरी पुढे येऊन या देशाला चालवू शकतो, ही ताकद आहे, हिंमत आहे, याच्यावरती विश्वास ठेवा.
75 वर्ष पूर्ण होतील त्यांना पुढच्या महिन्यात, ते निवृत्त होतील अशी चर्चा आहे. नरेंद्र मोदी किंवा संघाचं पण चाललंय असं काय वाटतंय, म्हणजे खरंच व्हावं, निवृत्त होतील?
ते निवृत्त झाले तर अधिक चांगलं आहे. मी असं म्हणेन की देशाला घेरण्याचा भाग जो चाललाय तो थांबेल.
देशात आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे का?
पूर्णपणे उंबरठ्यावरती आहे.
ही चौथा नंबर आला, पाचवा नंबर आला आर्थिक.
ते ते नाही, प्रश्न असा आहे की तुमची आज जनसंख्या आहे, जनसंख्या असल्यामुळे तुमची उलाढाल आहे. जगामधला असणारं लोकसंख्या कमी होत चाललेली आहे, त्याच्यामुळे त्यांची उलाढाल कमी आहे. आता ह्या उलाढालीवरती आपण चौथ्या नंबरवरती आलेलो आहोत. का तर बाजारामध्ये इतर देशांकडे 10 माणसं असतील तर आपल्या बाजारपेठेमध्ये विकत घेणारा 200 माणसं आहेत. त्याच्यामुळे आपण असणारा वरती आलो अशी असणारी परिस्थिती आहे. पण प्रत्यक्षात आपण दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आहोत अशी
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.